देशमुख मराठा समाजाचे वरण, जिते, शिवतर, खर्डी, सांदोशी, आसनभुई या ठिकाणून उपस्थित असलेले सर्व देशमुख समाज बांधव, त्याचबरोबर ही या सभेला उपस्थित इतर समाजाचे, बहुजन समाजाचे काही नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, महिला मंडळ उपस्थित आहे, शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी, आमच्या गावचे सरपंच सुनीलभाई, उपस्थित सर्वच या ठिकाणी मंचकावरती सगळ्यांची नावं घ्यायची आहेत, परंतु आपल्याला ह्या सभेसाठी 2-2.5 तास उशीर होऊन शेठला, आमदार साहेबांना तिकडं फुल गर्दी होती आणि त्यांना बाहेर पडता येत नव्हतं, म्हणून आपल्याला या ठिकाणी उशीर झालेला आहे. मी आमदार साहेबांच्या वतीने प्रथमतः या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. मगाशी आपल्याला सुनीलभाईंनी अत्यंत मार्मिक आणि चांगल्या प्रकारे मार्गदर्शन या ठिकाणी केलं, महिला मंडळांनी पण केलं. शेठ, हा देशमुख समाजाचा मेळावा विविध गावामध्ये देशमुख समाज शिवसेनेमध्ये असणारा हा आपलंच काम करतोय, तुमचंच काम करतोय, परंतु ह्या महाड पोलादपूर तालुक्यामध्ये आतापर्यंत विविध प्रकारचे विविध मंडळी आमदार होऊन गेली, पण त्या आमदारांच्या वेळेला आम्हाला कधी वाटलं नाही की देशमुख समाजाचा एक मेळावा घेऊन आपण एकत्रितपणे शेठला किंवा कुठल्या आमदारांना साथ द्यावी. परंतु तुमचं नशीब या ठिकाणी चांगलं आहे. तुमच्या गावचा भैरी तसा आमच्या गावचा भैरी, मी मागच्या मीटिंगला सांगितलं तसा तुम्ही 3 वेळा या ठिकाणी आमदार झालेले आहात आणि आपल्याला चौकार या ठिकाणी मारायचा आहे. आणि नुसता चौकार मारायचा नाही तर आपल्याला जेव्हा तुम्ही 23 तारखेला इथून 3-4 वाजता मुंबईला निघून जाल, तर मी काल परवा दिवशीच्या खिंडीतल्या सभेमध्ये पण सांगितलं की येताना भरत शेठ हे लाल दिव्याची गाडी आणि त्याचा फौजफाटा घेऊनच या ठिकाणी तुम्हा आमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, पाठिंब्याने या सर्व महाड तालुक्यात येणार आहेत. आणि त्यांचं स्वागत नुसतं माणगावच्या वेशीवर नाही, तर आम्ही मंडळी सर्व जिल्हा पनवेलच्या वेशीवरती या ठिकाणी स्वागत करणार आहोत. पूर्वी जसे बॅरिस्टर अंतुले साहेब दिल्लीवरून जर यायचं झालं आणि जर अलिबाग या ठिकाणी यायचं झालं, पेणला या ठिकाणी झालं, तर पनवेलला लोक वाट बघत बसायची. असंच प्रेम जसं अंतुले साहेबांना होतं तसं प्रेम भरत शेठनी, माननीय आमदार साहेबांनी आपल्या या ठिकाणी कमवलेलं आहे. आणि म्हणून अधिक वेळ मी या ठिकाणी घेणार नाही, मगाशी बोलायला सांगत होते, परंतु शेठ आमचं एक एकत्रित येण्याचं कारण सर्व खर्डीची मंडळी आहेत, शिवतरची आहेत, वरणची काही मंडळी आहेत, आमचा गाव संपूर्ण आहेत आणि जितेतली मंडळी आपली आहेत सर्व. आम्ही समाजाच्या वतीने तुम्ही वेगवेगळ्या समाजाला, मग तो वाणी समाज असेल, बौद्ध समाज असेल, कुणबी समाज असेल, यांना तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून मदत केलेली आहे, शासनाच्या माध्यमातून मदत केलेली आहे. थोडीशी गोष्ट अवघड आहे, आम्हाला जाणीव आहे त्याची की ते शक्य नाही, परंतु जर आम्ही मंडळी तुमचा पाठपुरावा केलात आणि तुम्ही जर ह्याच्यामध्ये लक्ष घातलं तर ती गोष्ट या ठिकाणी साध्य व्हायला काय हरकत नाही असं मला या ठिकाणी वाटतं. जागा आम्ही या ठिकाणी आपल्याच रोडला कुठेतरी खरेदी करून एक देशमुख मराठा समाज भवन असं एक एकरभरामध्ये आम्ही सगळं हे करून त्यावर आपली मदत लागणार आहे. कारण मदत जो माणूस देतो त्या माणसाकडे आम्ही मदत मागतो. तुम्ही काय तुमच्या खिशातलं किंवा यातलं देऊ नका, पण तुम्ही जे कराल आज जो तुमचा शब्द महाराष्ट्र शासनामध्ये एक शेतकऱ्याचा मुलगा, एक साधा माणूस, आम्ही शेठच्या सोबत काही दिवस काम केलेलं आहे. शेठ पूर्वी सरपंच गावचे होते, शेठची परिस्थिती काय होती ही तुम्हाला सगळ्यांना काही लोकांना माहिती नसेल. फार गरिबीतून त्या त्या माणसांनी खालपासून वरपर्यंत गेलेले आहेत आणि त्या गरिबीची जाण ठेवून ते जे मगाशी बाईंनी सांगितलं की कोण जाईल, मदारी जावो, सकाळी जावो, पहाटे जावो, पहाटे 3ला झोपतात ते आणि सकाळी 8ला उठतात. जाईल त्या माणसाला परत पाठवलं जात नाही, असा माणूस आपल्याला या ठिकाणी भेटलेला आहे. आणि तुमच्या हातामध्ये काही गोष्टी ह्या शासनाच्या येणार आहेत शेठ, आणि म्हणून तुम्हाला आमची आग्रहाची विनंती आहे की देशमुख समाज फार, आपण काल तुम्हाला सांगितलं आमचा छोटा समाज आहे. देशमुख म्हणजे काय एक जात नाही, तरी शिवाजी महाराजांनी त्यावेळेला बहाल केलेली एक पदवी आहे. तुम्ही आम्ही सगळे एकच आहोत, फक्त तो नायक मराठा, हा देशमुख, तो राव, असा त्यामध्ये फरक थोडा झालेला आहे. देशमुख मंडळींनी मगाशी सगळ्या आमच्या खर्डीच्या सरपंचांनी सांगितलं की आपण ज्या वेळेला समाजामध्ये काम करत असताना मगाशी सुनीलभाईंनी पण सांगितलं की एखाद्याचा अपघात झाला तर आपण ते जात बघत नाही, एखाद्याचं कुठलं काम असलं तर आपण जात बघत नाही. आणि म्हणून ह्याच्या पुढं आम्हाला या ठिकाणी काम करत असताना काही मंडळींनी काल खो घालण्याचा प्रयत्न केला या ठिकाणी, अशी काय काय समाजामध्ये विघ्न संतोषी लोक असतात, असो आपल्याला काही या ठिकाणी बोलायचं नाही. जी मंडळी आलेत त्यांना धन्यवाद आणि जी ना आले त्यांना पण धन्यवाद, कारण तुम्ही या ठिकाणी तुमच्या हातामध्ये उद्या 23 तारखेनंतर महाराष्ट्राची सूत्र कुठल्या ना कुठल्या तरी खात्याच्या माध्यमातून आपल्याला ते हाताळता येणार आहेत. आणि म्हणून आमचा तुम्हाला एक आव्हान आहे की आमचा जो मागं राहिलेला गेले कित्येक वर्षाचं जे आमचं काम आहे ते आपण या ठिकाणी पूर्ण करावं अशी या ठिकाणी आपल्याला मी विनंती करण्यासाठी आपण सर्वच मंडळींनी 4-4 5-5 10-10 मंडळींनी आम्ही सगळे एकत्र येऊन हा मेळावा या ठिकाणी घेतलेला आहे. आपल्याला या ठिकाणी जायचं आहे. पुन्हा एकदा मी विनंती करतो, विशेषतः करून आमच्या गावाला विनंती करतो की देशमुख समाजामध्ये सुनीबाईंनी सांगितलं, मी काय बोलायला नको, कोण येतील. हे बघा, कुरुक्षेत्रावरती ज्या वेळेला लढाई झाली तेव्हा कौरव पांडव होते, त्यांनी काय हे बघितलं नाही, त्यांनी सरळ त्यामध्ये समोरचं बघितलं. जे काय आपले संबंध असतील, नातेगोते असतील, ती मागणं. आपलं नातं आज फक्त भरत शेठ, फक्त भरत शेठ आणि फक्त भरत शेठ, एवढं मला या ठिकाणी सांगायचं आहे. ह्या गावातून कुणीही पक्षात राहून गद्दारी करण्याचा प्रयत्न करू नका. माझे हात जोडून मी परवा पण गावात सांगितलं, कुणी पक्षात राहून हे मत तिकडं ते मत तिकडं असं कुणी करू नका. माझी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की माणूस हा चांगला माणूस आपल्याला भेटलेला आहे, मयाळू माणूस आहे, जसं दिसतं तसं नसतं, म्हणून जे फसतं अशी व्यक्ती आपल्याला या ठिकाणी भेटलेली आहे. आणि मग ह्यांचा फायदा करून घ्या. इथं आलेल्या सगळ्या भावंजन समाजाला पण सांगतो की माणूस चांगला आहे, पुढं जाणार आहे आणि पुढं 23 तारखेनंतर त्यांचे दिवस आहेत. आणि म्हणून परवा दिवशी मी खिंडीत पण सांगितलं की 50,000 प्लस आता जे वातावरण चाललंय, कालची शेठ निजामपूरची जी तुमची सभा झाली, मी आयुष्यात कधी एवढी सभा बघितली नाही. तटकरे साहेबांची पण एवढी सभा मी कधी या ठिकाणी बघितली नाही. अशी सभा काल तुमची भूतो न भविष्याची मानगावला झाली, त्यामुळे कोण गेलं कोण आलं नाही. ह्या ज्या सभा होत आहेत ह्या सभातनं असं दिसतं की 50,000 प्लस म्हणजे 51,000 52,000 अशा वरती शेठ निवडून येतील. म्हणून मी इशारा देऊन ठेवतोय की तुम्ही कुणीही गडबड काय गोंधळ करू नका. असा एकत्र येण्याचा हा हेतू आहे. समजने वाले को इशारा काफी या ठिकाणी मी बोलतो. शेठला परत एकदा भरी चरणी एवढी प्रार्थना करतो की शेठ कॅबिनेटमध्ये होणारच आहेत, पण चांगलं खातं भेटून सगळ्यांचे प्रश्न सोडवण्याची ताकद आपल्या भरत शेठला मिळो, एवढी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. मला दोन शब्द बोलण्याची आपण सर्वांनी, आम्ही आप्पा, अशोक बंधू असतील, डॉक्टर असतील, आम्ही सर्व मंडळी 2 गाड्या घेऊन आज 3 दिवस फिरतोय, त्याचं आम्हाला सगळं फळ या ठिकाणी भेटलेलं आहे. सर्व मंडळी गावात जाताना आपल्या गावामध्ये साईडचं घर असेल, शेजारी घर असेल, शेठला मत का द्यायचं हे सगळ्यांनी समजून सांगा. एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. शेठ 2 मिनिटं.